आदिवासी आज आदिवासी दिवस नऊ ऑगस्ट ओ फक्त नवापूर तालुको नाही, महाराष्ट्र राज्य नाही, देशाम नाही, जगाम साजरी होई रोहिलो है. आणि त्या नऊ ऑगस्ट आदिवासी दिना तुम्हा आखान शुभेच्छा दाहू. आज या मंचावे ज्या आपे उमर ज्याही मनोगत व्यक्त करूयो की आपे नवापूर तालुका आमदार आदरणीय शिरीष दादा नाईक साहेब या मंचावे उपस्थित आहेत. या नवापूर तालुका तहसीलदार माननीय दत्तात्रयजी जाधव जाधव साहेब या मंचावे उपस्थित आहेत. या नवापूर पोलीस स्टेशन पी आय आदरणीय अभिषेक पाटील साहेब या ठिकाणी मंचावे आखात आदिवासी समाजा या उत्सव समिती पुढारी मा बंधू मा भगिनी आणि या समाजाला प्रोत्साहन देण्यासाठी बिगर आदिवासी समाज सुद्धा ही उपस्थित जायो. या अख्खा मंचावर उपस्थित उपस्थित समोर आखो मा माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, पत्रकार, छायाचित्रकार मित्र, खूप सुंदर दी है, आनंदादी है. आज अख्याच ठिकाणी आपण आनंद साजरी करी राहिला आहे आणि या देशात या जगात आज तुम्ही आम्ही संघटित राहायला प्रयत्न आहे. आज जर तुम्हा आपा जर संघटित नाही रोया तर आपा बेन तुकडा होई जाणार आहे. मा आज जोडीन विनंती आहे की आखा एकजुटीसे राहत होते. जर आदिवासी एक रोयो तर आदिवासी कादाल दम काढी नाही सके. आदिवासी कादल ही आपण ताकद नाही आहे की आदिवासी भी जाणार होय की, पण आपा एक राहत होते. शिरीष दादा बी त्या भाषणा माख्यो या उत्सव समितीवाला आमदार माननीय आमदार गोपीचंदजी पडवळकर साहेब त्याही आख्यो की या नवापूर तालुका नंदुरबार जिल्हा आकाश से आदिवासी धर्मांतर कोई रोयला है, पैसा से वेचाई जाई रोयला है. त्या गोष्टी आई जाहीर निषेध कहू. कहा आई आदिवासी है, आदिवासी वेचाणारो माहू नाही है, आदिवासी वेचाई नाही. तुम्हाला काय समजूता की आदिवासी का वेचाई जाणारो माहू है? आज ओलो मोठो ठप्पो आपावे कवी दिलो है. मेन भाग कोरा प्रयत्न करू राहिला आहे आदिवासी समाजा, एक हिंदू समाज, एक ख्रिश्चन समाज. अरे वो ख्रिश्चन समाज जर तुम्हा आता पैशाचे जर वेचाई जातो, आदिवासी जर वेचाई जातो, आधे करोडो आम्ही बिल्डिंग होते, हा करोडो आम्ही प्रॉपर्टी होते. आज भी बिचारो आदिवासी ख्रिश्चन एरी का हिंदू एरी ए ते हे काम को है, रानाम काम को है, मेहनती परिश्रम को है, तो ये त्याला बेल पैसा मिळता. श्री दादा आई तुम्हाला विनंती को हो की ही जी गोपीचंद पडळकर साहेबांनी आग्यो या प्रश्नाला तुम्हाला उत्तर दा पडी कहा का आम्ही प्रतिनिधी तुम्हा आहे, आम्ही समाजा उमेदवार तुम्हा आहे का आम्हा तुम्हाला जात आहात. या प्रश्ना तुम्हाला उत्तर दा पडी कहा की तो आदिवासी नाखे की तुम्हा आदिवासी अमानुषपणे वेचाई जात आहात. आपा वेचाई जाणारा लोक नाही.
ही धर्मांतर आजे नाही जायलो हे शंभर वर्षापूर्वी या आदिवासी समाजा धर्मांतर जायलो स्पृश्य अस्पृश्य या पद्धतीचे तवे तो काळ आतो त्या टायमाला आपण जी सवलत किंवा आपण जो अन्याय अत्याचार झालो त्यामुळे ही अशी परिस्थिती निर्माण झाली. पण आज ज्या गोपीचंद पडळकर साहेबा धनगर समाजम या मंडळी ख्रिश्चन जायला येरी त्याही त्या समाजाबद्दल बोलत होते, आदिवासी समाजाबद्दल नाही बोलत होते. ही आम्ही आखलो आहे आदिवासी समाज तो त्या हरी काही लेव देव कोणारो नाही, आदिवासी समाज गुण्या गोविंदा असे रोणारो समाज आहे. આજે त्या समाजात ज्या काही अनुचित प्रकार घडताय काही धर्मांतर त्या होतोय त्या प्रश्न त्याही येणार आहे. तर आदिवासी समाजात ह्या बिगर आदिवासी महालाखना गरज नाही है. आदिवासी आखी सके है की आम्हा काही कोई रोयला है त्याला अधिकार है, पण बिगर आदिवासी आपे समाज काही कोई रोयलो है त्याला अधिकार नाही है. जवे लंगोटवर जीवी रोयला आता तवे या लोक तेच गोयला आता, जवे आपण टुकी चड्डी वे ना तवे या लोक तेच गोयला आता, धोती कवी रोयला आता तवे या लोक तेच गोयला आता है. आम्ही सुट पॅन्ट पोवी रोयला आहे, ह्या नडी रोयला है. आदिवासी हा प्रगती सहन नाही उजवी रोयली है. यासाठी ही सगळी कट कारस्थान चालू आहे. मा विनंती आहे श्री दादा या नवापूर तालुका हटी नाईक साहेबान माणिकराव दादा एक आग कोई या समाजाला वाचवलो है. तो समाजनी तुलनी नाही राहिलो है की वो बतळणारे या बेनुता हेता या नोकराम आपण या घोटाळा पडी या आपे लोक हेता. राजकारण आज है काय नाही है, ते समाज जीवतो होणार होते, समाज जीवतो रह्यो तर आपण जीवता होणार आहे. मा हीच विनंती है आखान एक समाज थवा आदिवासी एक कुटी थवा, आदिवासी जर एक रोया दादा हिम्मत नाही आदिवासी काही कोई सके. मा हीच या ठिकाणी विनंती है. पेसा कायदो है, पेसा कायदा मापे पहान तकलीफ है. नर्सिंग कॉलेजाम जाता हा, नर्सिंग कॉलेजाम आपा पोहिये पैसा लिहिले हा त्या सर्टिफिकेट नाही मिळे, त्या जाती दाखले नाही मिळे, अजून पैसा त्या वेळे होता. या असंख्य प्रश्न आहे. या प्रश्न आपण एकजुटीसे सोडवा पडी. जर आपण एक एकमेका जर वाटाई गया तर जिंदगी कधी सुधारणार नाही. आदिवासी दिना दिही आपा एकत्र येत आहात, येता का नाही येत आहात? पासे बेन भाग पोरा का एकूच राह जाईना एकूच बा जय आदिवासी. मा ही दाखना है की जोधी जोधी आपे समाजावे अन्याय अत्याचार होय, जोवे आरक्षणा मुद्दो ये है, जोवे धनगर समाज हो आदिवासी बेडाया हटी प्रयत्न को है, तो आखा आदिवासी एक जत एकत्र येता का नाही येता हा? तो बीजो समाज आपे आणि या नाही जोते यासाठी आम्ही प्रयत्न करत आहात. तर आम्ही बी तीच आपे प्रयत्न करा जोते बीजा तुम्हा काय बी कहा आदिवासी बोलणार तुम्ही अधिकार नाही है. आदिवासी रोटी बेटी व्यवहार चालू है, आदिवासी भाषा तीच है, पेहराव तीच है, આજે आम्हा गुण्या गोविंदा से रोता नाताळ बिन दिवाळी बी आरीच वाढता, आखा सण आपा आरी वाढता. असं आपण भेदभाव कोणारो या को हेता. मग आखान विनंती है की आपा एकजुटी को या प्रश्न उत्तर दान होते. बरोबर है श्री दादा, तू एकलो नहीं है, वो आखो समाज तुम्ही आरी है. कहा का तुम आमे प्रतिनिधी है, समाज प्रतिनिधी है, आम्हा तुम्ही आरी रहू. आपण बहुत पक्ष निवडी नाही रहे, आपण समाज निवडी रहे. त्या लिए आपण समाजा साथा पोटारी है, समाजा आरी आपण ऐका आखान एकत्र राह पडणार आहे. श्री दादा आखलो एक पुतळ नाही, बेन पुतळ नाही, तीन पुतळा आपण बहात पाहू. पेन आखाई कायदा चौकटी आपण या पुतळा बहात कोण आहे. ही या ठिकाणी एक तुम्हाला विनंती करू. आज खूप मोठ्या संख्येचे आपण ही उपस्थित आहे. जिही जिही आपले समाजाने अन्याय अत्याचार हो है, आज सुद्धा ज्या बारा हजार पाचशे बोगस आदिवासी या सरकारने ठेवलं है तो जहाँ आरक्षण दिलं है, त्या जर निघी नाही तर आपले समाजा पोहे आपले समाजा पोहे त्या लागी सकते हैं. आम्ही विनंती है श्री दादा आपा सुद्धा आखा मिळून निवेदन की विधानसभा अध्यक्ष, मुख्यमंत्री महोदय, राज्यपाल आणि महामहिम राष्ट्रपती यहाँ एक प्रतिनिधी की तरीके आपण आखाई मिळून त्या निवेदन दान होते की नाही आम्ही समाजावर जे अन्याय अत्याचार होईल है, समाजामध्ये काही लोकांना बिगर आदिवासी लोकांना तुम्हाला जान दी रोयला आहे, त्या बोगस आदिवासी काढा आणि आदिवासी समाजाला न्याय द्या. पण या हटी आखे एक राह पडी आई तुम्हाला नाकी जाऊ ही एक स्टेज है, या वे अख्खा आदिवासी एक एक ही सकता. राजकारण अलग है, राजकारणा गोट जुदी है, पण जवे समाजावे ये है समाजा आखा एकत्र या यहाँ का नाही, यहाँ तुम्हा समाजासाठी एक यहाँ का नाही बस सामान तीच होते. आम्हा बेनीदा केस भी रहू पेन समाजासाठी आम्हा बेनीदा आले रहू. जय की नाईक साहेब माणिकराव दादा तुम्ही साथ दिली त्याचप्रमाणे असे तो श्री दादा बी लोक भरत दादा तुम्हाला साथी बोलो ज्या निमित्तासे आखू पुनश्च आदिवासी तिला आखान शुभेच्छा दाहू. आखान जेवढा व्यवस्था कोली है जेवण काही घोटकारो नाही पण आनंद तो मनसोक्त आनंदला तो एक या निमित्तासे आखू एक शल्य विषय आखी नाही मा भाषण करवाणार आहे. आपल्या समाजात जी व्यसन आहे ती व्यसन बंद होणार होते. साहेब आपल्या दोघांना विनंती आहे, आम्ही निवेदन पण दिलं होतं साहेब की या नवापूर मध्ये नवापूर तालुक्यामध्ये गांजाचं प्रमाण खूप आहे साहेब. आमचे आदिवासी मुलांना बिघडवलं जात आहे, बिगर आदिवासी ते धंदा करतात आणि आदिवासींना सिगरेट प्यायला लावतात, गांजा प्यायला लावतात. आमचा समाज हा नपुंसक होत चाललेला आहे साहेब. माझी समाजाच्या वतीने हात जोडून आपल्याला विनंती आहे की या नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर तालुक्यातला हा गांजा बंद झाला पाहिजे साहेब. आम्ही सगळा समाज तुमच्यावर आहे, पण या आमच्या तरुण पिढीला वाचवा एवढी कळकळीची विनंती करतो. पुनश्च सगळ्यांना आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी.
भरत भाऊ आपू बहुत खूप हारो मार्गदर्शन केलं आहे. आई बी तुम्हान तुम्हा पाठीशी भक्कमपणे उभलो आहे. जहा माणिकराव दादा आणि सुरूपसिंग नाईक दादा साहेब जहा जहा आता आरी आज आपो आदिवासी लोकांना धर्म ना आहे. आपू केलो भी धर्म स्वीकारी सकता, आपू विश्वासी बनी सकता, आपू आदिवासी बनी सकता. कुठे आदिवासी आहे आज भी रोटी बेटी पोठे व्यवहार सुख दुखा व्यवहार आपू चालतो रहे. जहा आवा डांगा अन्याय अत्याचार वेलो जहाँ आवा डांगा अन्याय अत्याचार वेलो ता सुद्धा माणिकराव दादाई आणि सुरूपसिंग दादाई गौंजे गावाम भर मेळा उल्लेखलो आणि ते आखलो की आम्हा एक बी विश्वासी माल केटाई काय ते यो तर ती या पेंगळे तोडून टाकता. आज सुद्धा आज सुद्धा आम्हा जहा आम्ही मुंबई वरतो वेयो माझा जाताना आलो आहे अधिवेशनामातो, परंतु ते विधानसभा अध्यक्ष रहे प्रत्येक आमदार उचे आकडे घेता प्रत्येकाला तो गोगान विरोधी पक्षावाल्यांचा गोगांना देतो. त्या आम्हातर्फे राष्ट्रवादी तर्फे मध्ये आपू शरद पवार काँग्रेस पक्षा जो जयंत पाटील साहेब आहे, जितेंद्र आव्हाड साहेब आहे, जितेंद्र आव्हाड साहेबांना वाई गोगान देतो, परंतु त्यानंतर जयंत पाटील साहेबांना गोगान नाही देतो. आम्हा सारखान जे ज्युनियर आहे आमदारां त्यानंतर गोगांना देता, परंतु भविष्यात आज सुद्धा आणि भविष्यात सुद्धा त्या आम्हा विश्वासी याकी पावा अन्याय अत्याचार वेरी आम्हा भेटो म्हणजे पक्ष उभी राहील तुम्हा फसाडी एकदम उभी राहील तुम्हाला नाही ऐकू ऐके. मागच्या वर्षी सुद्धा त्या गुजराताम तुम अबुदा आता मेळावो विश्वासी मेळावो तुम गुजरात राज्य लाना देतो. त्या दरम्यान सुद्धा माई मा ही लालबारी खेत आता आया कुत्ताला ही लित टाकला आणि ती आपण मेळावो सक्सेस किती खावलो आणि तुम्हा पाठीशी त्या परवानगी नाही दे ही सुद्धा ताई स्वतः एस पी साहेबाला जाईन या टायमाला पाटील पाटील साहेब असो पाटील साहेबाला या साहेब काय बी वेरी परंतु आम्हा विश्वासी माही दरवर्षी महामेळावो लेत आहे आणि महामेळावो खंडित वेयो तर त्याने वेरी यामुळे तो सुद्धा मागच्या वर्षी तुम्हा आशीर्वाद आहे की तुम्हा आशीर्वाद आहे म्हणून आम्हा आम्हा तुम्हामुळे आम्हा आहे आणि तुम्हा आशीर्वाद आम्हामुळे असताना तुम्हाला वाराव सोडी कधी वाराव सोडी नाही देते ही तुम्हाला आम्हा ठामपणे आता आणि भविष्यामध्ये सुद्धा भरत भाऊ आम्हा तुम्हा पाठीशी राहील ही एक तास तुम्हाला अभिवचन देईल.